हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे हा. श्रेयाच्या टिफिनसाठी मला म्हणजे पराठे बनवायचे आहे, बीट पराठे. तर त्यासाठी मी आता इथे बीट स्वच्छ धुवून वरची साल काढून ते किसून घेणार आहे. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ. तर इथे मी बीटची साल काढून घेतलेली आहे. तर हे खिसून घेणार आहे मी. तर छान हेल्दी पराठे बनवणार आहे मी आज बीटचे. तर लेकरांना कधी असं शाळेत तर हे असं पूर्ण खिसून घेणार आहे मी बीट. तर येथे मी बीट खिसून घेतलेलं आहे. खूपच लाल आहे, बघू शकता तुम्ही, कलर खूपच छान आहे. तर यामध्ये जेवढं पीठ बसल मी तेवढं टाकून घेणार आहे. तर येथे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी जिरं आणि ओवा टाकून घेणार आहे. तर चवीपुरतं मीठ, लाल तिखट, ओवा हातावरती क्रश करून घ्यायचा आहे आणि जिरं जिरं कुटून घेणार आहे मी खलबत्त्यामध्ये थोडं. तर इथं इथे मी जिरं बारीक करून घेतलं आहे, कुटून घेतलं आहे. तर मी यामध्ये टाकून घेणार आहे ते आणि छान हे मिक्स करायचं आहे. तर खूप छान लागतात बीटचे पराठे आणि लेकरांना पण खाण्यासाठी छान असतात, हेल्दी असतात. तर हे सर्व असं मिक्स करून घेणार आहे. तर लेकरांना डब्यामध्ये असं वेगवेगळं दिलं तर लेकरं खूप छान आवडीने खातात.
इथे पीठ माझं छान मुरून म्हणजे भिजलेलं आहे. दहा मिनटं मी इथे पीठ चुरून ठेवलेलं होतं. तर आता हे पराठे मी लाटून घेणार आहे. तर इथे माझं सकाळी सकाळी खूपच थंडी आहे, स्वेटर घालून स्वयंपाक सुरू आहे. श्रेयाचा डब्बा करणं करायचा आहे मला. तर चला करूया सुरुवात. मला पाच मिनटं. किती टाईम झाला श्री? किती टाईम झाला? कुठे बाळा, शांत बस. तुझ्या मी आणते खायला करायसाठी बाळा.
किती कलर छान आलेला आहे, लाल पर्पल ना शरू, पल पर्पल कलर. थंडीमुळे तसं होत राहिलं. कुत्रा तर बोलतोय राहिलं थंडीला, थंडी खूप. कलर असले भारी आला. आण तुला ताट, आण प्लेट. कसं झालं सांग बाळा मला टेस्ट, म्हणजे टेस्ट कशी आहे, टेस्ट कशी झाली सांगा नंतर. धर पिल्लू, पिल्लू धर, पिल्लू धर. ती दुसऱ्या दुसरी प्लेट नाही का ती याच्यात ठेवलेली, ती व्हाईट कलरची काचेची, इकडे इकडे इकडं ती रॅकमध्ये नाही का? आण. किती झाला आहे आपला पराठा तयार. त्यानंतर दुसरा टाकून घेत आहे.
बीट चिरून बीट चिरून दे.
चल तिकडे बसून खा. खराब राहिली. झाला आहे श्रेयाचा डब्बा रेडी. यामध्ये भरलं आहे लोणचं, गोड लोणचं. किती द्यायचे बाळा?
दोन.
तुम्ही बघू शकता खूप छान असे नरम झालेले आहे बीटचे पराठे. तिकडे चालली बाळा तू, इकडं अलीकडे ना. झाले दोनच, झाले दोन. कर आता बंद.